नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी pm kisan सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. मात्र तुम्हाला जर हा 19वा हप्ता तुमच्या खात्यावरती मिळवायचा असेल तर तुम्हाला 3 महत्त्वाचे कामं करायचे आहेत आणि याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणते 3 कामं तुम्हाला करायचे आहेत, ते कसे करायचे आहेत, जे केल्यानंतर 100% तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. जर तुम्ही हे 3 कामं केले नाही तर तुमच्या खात्यावरती pm kisan सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता येणार नाही. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे 3 कामं करायचे आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता pm kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती याच्याबद्दलची महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पहा, आर्थिक सुरक्षा और सम्मान, pm kisan Samman Nidhi Yojana की पहचान, pm kisan Samman Nidhi योजना की अग्रिम किस्त का लाभ प्राप्त करने के लिए दिए गए निर्देशों का पालन करें और योजना का लाभ पाए. तर मित्रांनो, कोणकोणते निर्देश देण्यात आलेले आहेत या ठिकाणी पाहू शकता. pm kisan सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा जर तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर या ठिकाणी पाहू शकता हे 3 निर्देश देण्यात आलेले आहेत. पहिला म्हणजे तुमची eKYC पूर्ण करण्यासाठी सांगितलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत तुमची eKYC पूर्ण केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर eKYC पूर्ण करून घ्या. eKYC तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून सुद्धा पूर्ण करता येते. तसेच मित्रांनो, दुसरा आहे ॲक्टिव्ह बँक अकाउंट को आधार से लिंक करवाए, म्हणजेच तुमचं जे ॲक्टिव्ह बँक खातं आहे त्या बँक खात्याला DBT सोबत तुम्हाला लिंक करायचं आहे, तुमचं DBT enable करून घ्यायचं आहे. मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही तुमचं pm kisan सन्मान निधी योजनेचं स्टेटस चेक करा. तुम्हाला स्टेटसमध्ये eKYC done दाखवत असेल, तुमचं बँक सेडिंग डन दाखवत असेल आणि तुमचं लँड सेडिंगसुद्धा डन दाखवत असेल तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. जर तुमची eKYC पूर्ण असेल मात्र बँक सेडिंग नो दाखवत असेल किंवा लँड सेडिंग नो दाखवत असेल तर तुम्हाला तुमचं आधार कार्डसोबत लिंक असलेलं बँक खातं जोडायचं आहे किंवा एखादं ॲक्टिव्ह बँक खातं आधार कार्डसोबत लिंक करायचं आहे. आणि जर तुमचं लँड सेडिंग नो दाखवत असेल इथं पहा, तिसऱ्या नंबरला भूमी रेकॉर्ड का सत्यापन म्हणजेच तुमचं लँड सेटिंग, तुमच्या जमिनीचं रेकॉर्ड अपडेट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे हे 3 कामं तुम्ही पूर्ण केल्याच्या नंतर 100% 24 फेब्रुवारी रोजी तुमच्या बँक खात्यावरती pm kisan सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये वितरित केले जातील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची pm kisan सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट होती, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.